गुड मॉर्निंग मित्रो, नमस्कार. आज 30 जून. संवादाचं एक महत्त्वपूर्ण मानलं जाणारं सोशल मीडिया हे जे काही साधन आहे त्याचा आज सोशल मीडियाचा जागतिक सोशल मीडिया दिन म्हणून आज 30 जून ओळखला जातो. त्याचबरोबर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचं आज पुण्यदिन, पुण्यतिथी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजांच्या विरुद्ध लढून इंग्रजांना सळो की पळो करून सोडून इंग्रजांच्या विरुद्ध उठाव करणारे आदिवासी बांधव यांचा आज हूल क्रांती दिन असं हे 30 जूनचं औचित्य. आणि त्याचबरोबर संत वाहते कृष्णामाई कृष्णा नदीच्या ताकारी या ठिकाणी असणाऱ्या पुलावरती ताकारी म्हैसाळ याचा असणारा पहिला टप्पा या ठिकाणी सध्या आम्ही पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर या 6 आणि 7 जुलै रोजी होणाऱ्या महाराष्ट्रभरातील येणाऱ्या सर्व सायकलिस्टच्या वारीच्या निमित्तानं पंढरपूरला जाणार आहोत. त्याची प्रॅक्टिस राईड म्हणून लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरातील आम्ही सर्व सदस्य आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लबचे सदस्य आज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक दैनंदिन सामाजिक संदेशासह सायकल सफरीच्या निमित्तानं सध्या या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावरती पुलावरती सध्या आम्ही पोचलेलो आहोत. मित्रो, यामध्ये या ठिकाणी नेहमीच आम्हाला भेटणारे सेवानिवृत्त मेजर पाटील साहेब या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र आदित्य माळी सर, कैलास मडके सर आणि आमची एक अष्टपैलू अशी विद्यार्थिनी अक्षता मडके असे आम्ही या राईडमध्ये सहभागी झालेलो आहोत. मित्रो, तुम्ही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी HimmatraoMalame Sir, Palus. धन्यवाद, नमस्कार.